निवेदन आज जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही गृहमंत्र्यांपर्यंत पोहोच करणार आहोत. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय श्रीराम.
जय श्रीराम. हर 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 सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की जय. श्रीराम, जय श्रीराम. वंदे वंदे मातरम, वंदे. लाना होगा, लाना होगा, लाना होगा, लाना होगा. कारवाई करा, कारवाई करा. गुरुजीवर आक्रमण करणाऱ्या माते भिडेंवर कारवाई करा, कारवाई करा. गुरुजीवर आक्रमण करणाऱ्या माते भिडेंवर अटक करा, अटक करा. गुरुजीवर हल्ला करणाऱ्या समाजकंटकांना.
जय श्रीराम. आता हिंदू महासभेचे प्रदेशाध्यक्ष अधिवक्ता गोविंद तिवारी हे आपल्याला मार्गदर्शन करतील.
स्वातंत्र्यवीर सावरकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, हिंदू एकजुटीचा.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. आजचे या राष्ट्रीय हिंदू आंदोलनाच्या संदर्भात जो आपण विषय घेतलेला आहे तो संभाजीराव भिडे यांच्यावर जो हल्ला करण्यात आलेला आहे त्या अनुषंगाने त्याचा निषेध जळगाव जिल्ह्यातील तमाम हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने आज त्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध या ठिकाणी आपण प्रथमतः करीत आहोत. मित्रांनो, भिडे गुरुजींचं काम आपणा सर्वांना परिचित आहे, परंतु पूर्ण महाराष्ट्राला भिडे गुरुजींचं कार्य छत्रपती श्री शिवाजी महाराज, छत्रपती श्री संभाजी महाराज आणि देव, देश, धर्म आणि राष्ट्र यासाठी त्यांचं कार्य अखंडपणे सातत्याने चालू आहे. आज त्यांचा वयाचा विचार केला तर युवकाला लाजवेल असं त्यांचं कार्य आहे. त्यांचा दिनचर्या जर आपण पाहिली तर सकाळी उठल्यानंतर 300 दंड बैठका, दररोज 30 किलोमीटर सायकल चालवणे, कृष्णा नदीवर स्विमिंग करणे, अशा विविध माध्यमातून त्यांनी बलशाली पिढी घडावी या दृष्टीने प्रेरणादायक त्यांचं कार्य आहे. आज भिडे गुरुजींवर हाच हल्ला झालेला नाही, यापूर्वी सुद्धा बरेच हल्ले झालेले आहेत.
भीमा कोरेगाव दंगलीमध्ये कुठलाही कारण नसताना, कुठलाही सहवास नसताना, कुठलाही त्यांचा त्या घटनेमध्ये सहभाग नसताना सुद्धा त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. पोलीस प्रशासन यांचं काम पहिले चौकशी करणे आणि त्यानंतर गुन्हा दाखल करणे असं असताना देखील भीमा कोरेगावच्या दंगलीत मुख्य आरोपी म्हणून संभाजी भिडे यांना करण्यात आलेलं होतं. संभाजी भिडे यांना हेतू पुरस्कार, जे हिंदू राष्ट्राचं काम करतात त्या हिंदुत्ववादी संघटनेला तर बराच अनुभव आहे. साध्या परवानग्या घेण्याला गेले तर पोलीस प्रशासन म्हणतात की ही परवानगी देता येणार नाही. अशा विविध कार्यक्रमातून संभाजी भिडे गुरूजी यांना विविध ठिकाणी हा विरोध झालेला आहे. आज विरोध करणारे जे संघटना आहे त्या सुद्धा हिंदुत्ववादी आहे, परंतु त्या सेक्युलर विचारांच्या आहे आणि त्यांच्या अनुषंगाने भिडे गुरुजींचं काम हे हिंदुत्ववादी असल्याने ते जनतेपर्यंत पोहोचू नये या दृष्टीने सातत्याने प्रशासन सुद्धा त्या गोष्टीला विरोध करत असते. त्यांच्या जितक्याही जाहीर सभा असतील त्या त्यांना बंद सभागृहात घ्याव्या लागतात. हे या देशाचं दुर्भाग्य आहे. आज घटनेप्रमाणे कलम 14 जर पाहिलं तर व्यक्ती स्वातंत्र्य आणि स्वातंत्र्य असताना सुद्धा त्यांना बोलण्याचा अधिकार नाहीये. बऱ्याच ठिकाणी जेव्हा सभागृह घेतो त्या ठिकाणी सुद्धा पोलीस बंदोबस्त असतो. काय बोलायचं काय बोलू नये यावर सुद्धा बंधने लादली जातात. हेट स्पीचचे जे विषय आहे की जे प्रभावशाली भाषणं असतात ते हिंदुत्ववादी लोकांना अडचणी निर्माण होतील या दृष्टीने हेट स्पीचचे सुद्धा गुन्हे दाखल करण्यात येतात. ही अत्यंत दुर्भाग्य अशी परिस्थिती आहे. दुसरा महत्वाचा जो विषय आहे संदेशखालीचा जो आहे, पश्चिम बंगालमध्ये जी संदेशखालीच्या नावावर आपल्या हिंदुत्ववादी स्त्रियांना बाटवण्याचं काम तिथे सुरू आहे. बरेच अत्याचार, बलात्कार व हिंदू स्त्रियांना घरातून निघणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे. त्या अनुषंगाने पश्चिम बंगालचं जे सरकार आहे ते सुद्धा कुठेतरी कुचकामी ठरत आहे आणि त्याचा सुद्धा निषेध या माध्यमातून आम्ही इथे करत आहोत. तिसरा जो मुद्दा आहे अहिल्यादेवी नगराचा. आज बऱ्याच ठिकाणी धर्मांतरण होत आहे. धर्मांतरण हे ख्रिश्चन धर्माकडूनच नाही होत तर मुसलमान धर्माकडून पण बरेच धर्मांतरण होत आहे. सावरकरांनी सांगितलेलं आहे की धर्मांतरण हेच राष्ट्रांतरण असतं. जर एक हिंदू दुसऱ्या धर्मात गेला तर तो तिथे संख्या कमी होत नाही तर तो शत्रू सुद्धा तयार होतो, अशी सावरकरांनी त्यावेळी भूमिका मांडलेली आहे. आणि त्या अनुषंगाने हे धर्मांतरांचं काम सुद्धा त्वरित थांबावं अतिशय महत्वाचं आणि गरजेचं आहे. हिंदुत्वाच्या दृष्टीने हिंदू राष्ट्र जरी झालं तर लोकसंख्येच्या दृष्टीने आज आपण विचार केला तर म्लेंछांची जी संख्या आहे 20% 35% झालेली आहे आणि येणारा काळ हा अजून अतिशय भयावह असा स्वरूपाचा राहणार आहे. आज हिंदू संघटित नसल्यामुळे या बऱ्याच अडचणी निर्माण झालेल्या आहे. परंतु मुसलमान, म्लेंछ आणि हे जे ख्रिश्चन लोक आहे हे भारताला टार्गेट करून भारतावर लक्ष देऊन धर्मांतरांचं काम मोठ्या स्वरूपात करताय. जळगाव शहरात जरी धर्मांतराचं काम होत नसेल तरी जळगाव जिल्ह्यात नंदुरबार असेल, चोपडा असेल, वर्डी असेल किंवा अडावद असेल, या ठिकाणी बऱ्याच स्वरूपात ख्रिश्चनांकडून सुद्धा धर्मांतरण होत आहे आणि ते सुद्धा कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि भिडे गुरुजींवर जो भ्याड हल्ला झालेला आहे त्याचा हिंदू महासभेतर्फे जाहीर निषेध करतो. यापुढे भिडे गुरुजींवर कुठलीही आच आली तर पूर्ण महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही अशी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय हिंदू राष्ट्र.
जय श्रीराम, जय श्रीराम. हिंदू एकजुटीचा. हर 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 हर. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की.
बांधवांनो, आताच पूजनीय संभाजीराव भिडे गुरूजी यांच्यावर जो हल्ला झाला त्याच्या निषेधासाठी आपण एकत्रित आलो आहोत. पण तुम्ही सर्वांनी सांगा, ज्यांनी हल्ला केला त्यांच्यावरती कठोर कारवाई व्हायला पाहिजे का? व्हायला पाहिजे का? त्याचबरोबर या घटनेच्या मागे तो मास्टर माइंड आहे तो शोधला पाहिजे का? शोधला पाहिजे का? मग घोषणा देऊया, हर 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 हर, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. आता आपल्या बरोबर योग वेदांत समितीचे श्री अनिल चौधरी आहे.
प्रकारचे अत्याचार होत असतात, तर यासाठी आपण फक्त व्हॉट्सअप फेसबुकवर पोस्ट करून थांबणार आहे का? आपण फक्त लाईक कमेंटसाठी धर्मकार्य करतोय का? आपण स्वतःचा फोटो प्रसिद्ध करण्यासाठी धर्मकार्य करणार आहोत का? का रणांगणात उतरून उत्तर देणार? तर त्यासाठी राष्ट्रीय हिंदू राष्ट्र जागृती आंदोलनाच्या माध्यमातून आपण हे आंदोलनचं नियोजन करतो. तर ह्या नियोजनामध्ये सगळ्यांचा सहभाग असणार आहे की नाही? सगळे एकमेकांना साथ देणार आहेत की नाही? लक्षात घ्या, अभी नाही तो कभी नाही. आपण सगळे एकत्र आलो नाहीत तर असे भ्याड हल्ले सुरू होतील आणि यांची हिंमत वाढून आपल्यापैकी एखाद्याचा हे जिहादी, हे समाजकंटक बळी घेतील. आपला बळी जाऊ द्यायचा आहे का? आपल्या आई वडिलांनी आपल्याला धर्मकार्यासाठी जन्म दिलाय, खरंय का खोटं आहे? मग आपल्याला धर्मकार्य करत करत हिंदू राष्ट्राची स्थापना झाल्याशिवाय आपला देह ठेवायचा आहे का?
मग त्यासाठी बांधवांनो, दर आंदोलनाला आम्ही जेव्हा जेव्हा प्रत्येकाला फोन करू त्यावेळेला कोणतेही कारण न सांगता वेळात वेळ काढून या आंदोलनाला तुम्ही सहकार्य देणार की नाही? मग विषय कोणाचाही असो, कोणत्याही संघटनेचा असो की कोणत्याही हिंदुत्ववादाचा विषय असो, आपल्याला एका कुटुंबाप्रमाणे एकत्र येऊन हे आंदोलन यशस्वी करून आंदोलनाच्या माध्यमातून कायदेशीररित्या सनदशीर मार्गाने आपल्याला उत्तर द्यायचंय. देणार का? बोला तर सियावर रामचंद्र की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा, रणरागिणी झाशीच्या राणीचा, जय तू जय तू जय तू जय तू.